बडनेरा शहरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम पुन्हा एकदा जोमात सुरू झाली आहे. मनपाच्या पथकाने अतिक्रमणधारकांनी पुन्हा उभारलेले गाळे आणि तात्पुरती दुकाने हटवून कारवाई केली. परंतु अतिक्रमणधारकांचा आक्षेप असा आहे की आधी हॉकर्स झोन तयार करा, मग आमचं अतिक्रमण काढा. या मागणीमागे काय आहे नेमकं कारण आणि प्रशासन काय म्हणते आहे, बघूया आमचा हा रिपोर्ट. बडनेरा शहरातील जुनी वस्ती सिपना इंजिनिअरिंग कॉलेजजवळील गोडाऊन परिसर या भागात अतिक्रमण हटवल्यानंतर पुन्हा काही अतिक्रमणधारकांनी तात्पुरती दुकाने उभारली आहेत. याची माहिती मिळताच अतिक्रमण निर्मूलन पथकाने घटनास्थळी धडक देऊन कारवाई केली आहे. अतिक्रमणधारकांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की आमचं जगणं या छोट्या गाड्यांवर अवलंबून आहे. आमचं अतिक्रमण हटवत आहे तर पर्याय काय देत आहे?
महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या मॅडम शर्मा यांनी पहिले हॉकर्स मनपाचे तयार करावेत, नंतर फुटपाथवाल्यांना त्रास द्यावेत. असं तोडगोड करून काही फायद्याची गोष्ट नाही. स्मार्ट सिटी तुम्हाला बनवायची आहे तर आधी पहिले महानगरपालिकेचे हॉकर्स तयार करा, नंतर फुटपाथ हटवा. हे गोरगरिबावर अन्याय करून काही फायद्याची गोष्ट नाही आहे मॅडम. आधी पहिले हॉकर्स तयार करा ना मनपाचे, मग नंतर फुटपाथ हटवा ना. आम्ही हटायला स्वतः तयार आहे ना फुटपाथ.
हॉकर झोन तयार झाला नाही तोपर्यंत आमच्या व्यवसायावर घाला का? या पार्श्वभूमीवर सिटी न्यूजने अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख श्याम चौरे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी स्पष्ट केलं आहे की हॉकर झोनबाबत निर्णय घेण्याचे अधिकार आयुक्तांकडे आहेत. आयुक्त सौम्या शर्मा चांडक या प्रकरणात कार्यरत असून योग्य त्या सूचना त्यांनी दिल्या आहेत.
प्रमुख श्यामभाऊ चौरे ते सुद्धा आता ज्या एका इथले जो अम, अतिक्रमणधारक होता त्यांनी जे प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
सबसे पहले सिटी न्यूज़ को मेरा बहुत बहुत धन्यवाद। उनके ज़रिए कैसे प्रसिद्धि की वजह से लोगों तक माहिती पड़ जाती कि भाई हमने कैसी कार्रवाई की, किस प्रकार की की। मैं बोलना चाहूँगा कि माननीय आयुक्त महोदय, मिशन फ्रीडम फुटपाथ, इसका मतलब होता है कि फुटपाथ पे कोई भी प्रकार का अतिक्रमण नहीं रहना चाहिए। वो हिसाब से हमने हमारी amravati बडनेरा पूरी पाँच ही जोन के अंतर्गत पूरी कार्रवाई चालू है। और आज की कार्रवाई अलमास गेट जो जोन क्रमांक चार बडनेरा क्षेत्र में आता है, तो अलमास गेट से बैल बाजार तक थी, सावता मैदान से लेके तो शादी हॉल तक थी। पूरा बडनेरा का परिसर मैंने आज पूरा अतिक्रमण हटाया हूँ और लोगों ने भी काफ़ी सहकार्य किए। और ऐसा मैंने मेरा लोगों को मैं हमेशा बाइट देता तो ये बोलता हूँ कि amravati वासी हो या बडनेरा वासी हो, हमारे जो भी भाई है नागरिकगण, व्यावसायिक धारक, जो व्यावसायिक धारक उनसे मेरा ये बोलना है कि वो आगे आकर हमें अतिक्रमण के लिए सहयोग करे। और जो गाड़ी धारक है, जो सब्जी और फल जो बेचते हैं, वो फुटपाथ पर न लगाते हुए, क्योंकि क्योंकि महिला को, वृद्ध लोगों को, बच्चों को, दिव्यांग लोगों को काफ़ी अड़चने निर्माण होती है आने जाने के लिए, तो वो बातों को ध्यान में रखते हुए अतिक्रमण धारक ने भी अपनी गाड़ियाँ वगैरह जो है वो फुटपाथ पे न लगाते हुए एक साइड से लगाना चाहिए. हमारा भी उनको ये ये ऐसी बोलने का तात्पर्य है.
अतिक्रमणधारकाचं म्हणणं आहे की मनपाने आधी हॉकर झोन तयार करावे, नंतर आम्हाला उठवावे, अशी त्यांची मागणी आहे. यावर मनपाचं काय पाऊल आहे?
माननीय आयुक्त महोदय, इनके आदेश के हिसाब से अभी पिछली मीटिंग के अंदर ये प्रस्ताव निकला कि भाई हॉकर्स और नॉकर्स अपन को किस तरीके से देना चाहिए, तो अभी उसके ऊपर ही हमारा काम चल रहा है कि जहाँ जहाँ सब्जी विक्रेता और फल विक्रेता जो जो रोड पर बैठे उनको किस प्रकार हम वो नियोजन करके संबंधित डिपार्टमेंट वगैरह सब हम उसका आपस में मीटिंग करेंगे और ये तय करेंगे कि अतिक्रमण जो अपन जो फल विक्रेता है और जो भी प्रकार के जो व्यवसायिक धारक है उनको कहाँ पर उन्हें दुकान लगाना चाहिए, वैसे क्षेत्र में उनको दुकान लगाने के लिए नियोजन चालू है हॉकर्स करके.
ही मोहीम सतत चालू राहील की याच्यात खंड पडेल?
नहीं नहीं, मुहिम चालू हमेशा रहेंगी जब तक ये लोग अगर अतिक्रमण करते रहेंगे, हमारे को सहकार्य नहीं करेंगे, जब तक मुहिम चालू रहेंगी.
सध्या बडनेरा शहरात अतिक्रमण हटवून शहराच्या सौंदर्यीकरणाचा प्रयत्न सुरू आहे. मात्र त्याचवेळी प्रभावित व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाची मागणीही जोर धरत आहे. अतिक्रमण हटवणं गरजेचं आहे हे जितकं खरं आहे तितकंच प्रभावित नागरिकांना पर्याय देणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. बडनेरामध्ये अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू राहणार असली तरी हॉकर झोन सारख्या कायमस्वरूपी पर्यायांकडे प्रशासनाने गंभीरपणे पाहणं गरजेचं आहे.